अयोध्या येथे होणाऱ्या भव्य श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनेनिमित्त वाई तालुक्यातील ओझर्डे गावात मोठा उत्सव साजरा केला गेला. वाई तालुक्यातील प्रत्येक गावात देखील हा आनंदोत्सव साजरा केला गेला असून वाई तालुक्यात ठिकठिकाणी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. विशेष म्हणजे गावागावामध्ये देखील रांगोळ्या काढून विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. वाई शहरातील ओझर्डे या ठिकाणी आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. चौकात जय श्रीरामचा जयघोष आणि भगवे झेंडे फडकताना दिसत होते. रंगीबिरंगी फुलांच्या आकर्षक कमानी रोषणाईने सजवलेल्या रथामध्ये श्रीरामाची प्रतिमा ठेवून मिरवणूक काढण्यात आली. श्रीरामाचा जयघोष झाला. सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय, प्रभू रामचंद्र भगवान की जय अशा जयघोषाने ओझर्डे परिसर दणाणून गेला होता. कीर्तन, भजन आणि श्रीरामाच्या नामस्मरणाने ओझर्डे गावातील वातावरण भक्तिमय झाले होते. ओझर्डेमधील प्रमुख राम मंदिरांमध्ये दर्शनासाठी दिवसभर भाविकांची वर्दळ सुरू होती. श्रीरामांच्या रथाची मिरवणूक काढण्यात आली तेव्हा गावातील महिला, भजनी मंडळ, सर्व तरुण व वयस्कर मंडळी ह्या मिरवणुकीमध्ये मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, वाई.
आणि त्यानंतर प्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तसेच उद्या संध्याकाळी सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने आपापल्या घरापुढे दीप प्रज्वलन करून विद्युत रोषणाई करणे अशा पद्धतीने ओझर्ड्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर राम राममय ओझर्डे झालेला आहे आणि उद्या हा उत्साह आणखी केला जाणार आहे. धन्यवाद. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.